हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. बघताय ना तुम्ही, बघतच असाल, तुम्हाला कळालेच असेल आज आपण येथे कोणता पदार्थ बनवणार आहे ते. आज आपण येथे तुम्हा आम्हा सर्वांचे आवडते असे आणि बाप्पांचे सुद्धा आवडते असे उकडीचे मोदक बनवणार आहोत. लहान मुलांसोबत मोठ्यांचेही आवडते असे हे चविष्ट, चवदार, मऊसूद आणि लुसलुशीत उकडीचे मोदक आज आपण येथे बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. येथे मोदकाची उकड आणि मोदकाचे सारण महत्त्वाचे आहेत. आपण येथे सर्वप्रथम मोदकासाठी लागणारी उकड करणार आहोत. मोदकाची उकड करायला घेऊयात. त्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे मी येथे दोन कप सुगंधित तांदळाची पिठी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि तसेच दोन कप पाणी घ्यायचे आहे आणि थोडेफार साजूक तूपही येथे लागणार आहे आणि एक चमचा मीठ. हे सर्व साहित्य आपल्याला मोदकाची उकड करण्यासाठी लागणार आहे. तुम्ही बघू शकता येथे आपण मोदकाची उकड करण्यासाठी घेतलेले साहित्य कोणते ते. हे सर्व साहित्य आपण मोदकाची उकड करण्यासाठी घेतलेले आहे. चला तर मग उकड करायला घेऊयात. सर्वप्रथम येथे मी मध्यम आचेवर एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये हे दोन कप पाणी घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता आपण दोन कप पाणी घेतलेले आहे, ते आपण यामध्ये घेणार आहोत. अशा प्रकारे दोन कप पाणी ओतून झाल्यानंतर आपण या पाण्याला उकळ येऊ देणार आहोत. गॅस मोठा करायचा आहे त्यासाठी. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मीठ घालणार आहोत. तुम्ही बघू शकता येथे मी एक चमचा मीठ घातलेले आहे आणि एक चमचा साजूक तूप सुद्धा घातलेले आहे. तुम्ही बघू शकता. आता येथे पाण्याला चांगली उकळ येऊ द्यायची आहे. साधारण पाच मिनिटांनंतर पाण्याला चांगली उकळ आल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकता येथे चांगली उकळ आलेली आहे आणि आता आपण येथे गॅस बंद केलेला आहे. आता आपण त्यामध्ये दोन कप सुगंधित तांदळाचे पीठ घालणार आहोत. तुम्ही बघू शकता येथे मी सुगंधित तांदळाचे पीठ घातलेले आहे आणि त्याला चांगले परतून घेतलेले आहे. पाण्यामध्ये त्याला चांगले एकत्र करून एकजीव केलेले आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपण त्याला पाण्यामध्ये एकजीव करणार आहोत.
असे हे उकड आपण येथे तयार करून घेणार आहोत. त्यानंतर अशा प्रकारे पाण्यामध्ये तांदूळाचे पीठ घालून झाल्यानंतर त्याला असे परतून घ्यायचे आहे आणि त्यावर झाकण झाकून त्याला साधारण दहा वीस मिनिटे तरी असेच ठेवून द्यायचे आहे. येथे मी झाकण झाकून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे झाकण ठेवून त्याला दहा वीस मिनिटं असेच ठेवायचे आहे. नंतर दहा वीस मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचे आहे आणि या मोदकाच्या उकडीला एका ताटामध्ये ठेवायचे आहे. तुम्ही बघू शकता येथे मी या उकडीला एका ताटामध्ये घेतलेले आहे आणि आता या उकडीला थोडीफार उकड गरम असतानाच तुम्ही पेल्याच्या साहाय्याने किंवा हाताने सुद्धा त्याला चांगले मळायचे आहे. तुम्ही येथे बघू शकता मी आता ताटामध्ये उकड काढत आहे आणि या उकडीला हाताच्या मदतीने त्याला चांगले मळून घेणार आहे. पिठाला आपण येथे चांगले मळून घ्यायचे आहे. साधारण सात आठ मिनिटे तरी पिठाला चांगले मळून घ्यायचे आहे. तुम्ही येथे बघू शकता मी येथे पिठाला चांगल्या प्रकारे मळून घेतलेले आहे. ही उकड अशी मऊसूत झाली पाहिजे. या उकडीचे पीठ एकदम मऊ मऊ असे झाले पाहिजे. अशा पद्धतीने त्याला मळायचे आहे. आपण चपातीला जसे मळतो तसेच येथे पीठ चांगले मळून घ्यायचे आहे. येथे थोडेफार आपण याला साजूक तूप सुद्धा लावायचे आहे. त्याला तूप लावून सुद्धा थोडेफार मळायचे आहे. पिठाला चांगले मळून घ्यायचे आहे. पीठ चांगले हाताने मळून झाल्यानंतर त्या ते पीठ असे दिसले पाहिजे, असे मऊसूत पीठ झाले पाहिजे आणि याला पाच दहा मिनिटं तरी आपण बाजूला ठेवूयात. आता आपण येथे मोदकासाठी सारण करणार आहोत, त्यासाठी तयारी करूयात. मोदकाचे सारण करण्यासाठी आपण कोणते साहित्य घेतले आहे हे आता बघूयात. येथे मी एका नारळाचा किस करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता, आणि पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ हा नरमच घ्यावा, कडक घेऊ नये.
येथे सारण करताना अशा पद्धतीचा गूळ घ्यायचा आहे. आता मी येथे एक चमचा मीठ आणि एक चमचा वेलची पावडरसुद्धा घेतलेली आहे आणि साजूक तूपसुद्धा घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता सारण करण्यासाठी आपल्याला हे सर्व साहित्य लागणार आहे. येथे तुम्ही बदाम, काजू सुद्धा घेऊ शकता, तसेच सुंठ पावडर किंवा जायफळ पावडरसुद्धा वापरू शकता. मी येथे फक्त वेलची पावडर याचाच वापर केलेला आहे सारण करताना. सारण करण्यासाठी आपल्याला फक्त एवढे साहित्यसुद्धा पुरे आहे. आता आपण सारण करायला घेऊयात. येथे मध्यम आचेवर एक कढई घेऊन मी येथे दोन चमचे साजूक तूप घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता येथे तूप गरम झाल्यावर आपण एक नारळ जो किसलेला आहे ते आपण किसलेला नारळ येथे घालणार आहोत. अशा प्रकारे किसलेला नारळ घातल्यानंतर त्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहे. तुपात त्याला चांगले परतून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता येथे मी नारळाचा किस आहे त्याला चांगले परतून घेतलेले आहे. अशा या नारळाच्या किसाला चांगल्या प्रकारे परतून घेतल्यानंतर एक दोन मिनिटांनंतर चांगले परतून घ्यायचे आहे आणि एक दोन मिनिटांनंतर आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. येथे मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे, तो आपण यामध्ये घालणार आहोत आणि त्याला सुद्धा चांगले परतून घेणार आहोत. गूळ आणि नारळाचा किस यांना चांगले एकत्र करून चांगले एकजीव कर करायचे आहे. त्याला चांगले एकजीव करून झाल्यावर त्याला चांगले परतवायचे आहे आणि त्याला चांगले शिजू द्यायचे आहे. या सारणाला चांगल्या पद्धतीने शिजू द्यायचे आहे. असे हे मोदकाचे सारण करताना गॅस मध्यम आचेवरच ठेवावा आणि त्याला चांगले परतून घ्यायचे आहे. सारणाला आपण येथे चांगले परतून घेणार आहोत आणि त्यामध्ये गूळ वितळल्यानंतर येथे आपण एक चमचा मीठ घालणार आहोत आणि एक चमचा वेलची पावडरसुद्धा घालणार आहोत. तुम्ही बघू शकता येथे मी मीठ आणि वेलची पावडर घातलेली आहे आणि त्याला आता चांगल्या प्रकारे एकत्र करून एकजीव करत आहे. साधारण पाच मिनिटांनंतर गूळ वितळल्यानंतर येथे आपले सारण तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मोदकासाठी लागणारे सारण येथे तयार झालेले आहे. असे हे सारण थोडा आपण थंड होऊ द्यायचे आहे. तुम्ही बघू शकता येथे मोदकाचे सारण तयार झालेले आहे. असे हे मोदकाचे सारण बनवताना येथे सुगंध फार चांगला पसरलेला आहे, मस्त सुगंध दरवळत आहे.
अशा प्रकारे येथे चविष्ट असे मोदकाचे सारण तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. असे हे मोदकाचे सारण आपण येथे तयार केलेले आहे. आता आपण मोदक करण्यासाठी घेऊयात. त्यासाठी आपल्याला उकड आणि मोदकाचे सारण आणि थोडेफार साजूक तूप लागणार आहे. असे हे पदार्थ आपल्याला येथे लागणार आहे, तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम आपण येथे मोदक तयार करण्यासाठी पिठाचा मध्यम आकाराचा एक गोळा घेणार आहोत. तुम्ही बघू शकता येथे मी मध्यम आकाराचा एक पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि या पिठाची आता आपण चांगल्या प्रकारे पारी करून घेणार आहोत. त्यासाठी थोडेफार हाताला साजूक तूप लावून घ्यायचे आहे आणि या पिठाची पारी करून घ्यायची आहे. अशा प्रकारे पिठाची पारी करून झाल्यानंतर तुम्ही येथे बघू शकता या पारीचे आता आपण येथे पाकळ्या करून घेणार आहोत. बोटाच्या साहाय्याने आपण ह्या पारीच्या आता पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. येथे तुम्ही बघू शकता या पारीच्या मी येथे अशा प्रकारे पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. या पाकळ्या करून झाल्यानंतर त्याला त्यामध्ये आपण आता सारण भरणार आहोत. या पाकळ्यांच्या आतमध्ये सारण भरून झाल्यानंतर आपण याला मोदकासारखा आकार देणार आहोत. तुम्ही बघू शकता या पारीमध्ये मी आता सारण भरलेले आहे आणि आता याला मोदकाच्या आकाराचे आपण तयार करणार आहोत मोदक. येथे भरलेले सारण फार छान दिसत आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मोदकाचा आकार देऊन झाल्यानंतर येथे आपले उकडीचे मोदक तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण येथे सर्व मोदक तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी येथे सर्व मोदक तयार केलेले आहेत. येथे मी एक नारळ आणि पाऊण वाटी गूळ यांचे सारण करून दोन वाटी तांदळाची पिठी घेऊन त्याची उकड तयार करून हे सर्व जिन्नस वापरून येथे एकवीस मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता हे जिन्नस वापरून येथे एकवीस मोदक तयार झालेले आहेत. आता आपण या मोदकांना वाफ येऊ देण्यासाठी ठेवणार आहोत. त्यासाठी मी येथे एक भांडे घेतलेले आहे आणि त्यामध्ये पाणी घेऊन त्यावर चाळण घेतलेली आहे. या चाळणीला मी चांगले साजूक तूप लावून घेतलेले आहे. यामध्ये आपण मोदक ठेवणार आहोत. अशा प्रकारे पाण्याला चांगली उकळ आल्यानंतर आपण येथे या चाळणीमध्ये मोदक ठेवणार आहोत आणि साधारण दहा पंधरा मिनटं वाफ येऊ देणार आहोत. येथे मी चाळणीमध्ये मोदक ठेवलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता या मोदकाला साधारण दहा पंधरा मिनटं आपण वाफ येऊ दे द्यायची आहे. वाफ येऊ दिल्यानंतर आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि पाच मिनटं तरी त्याला असेच ठेवायचे आहे आणि लगेच मोदक बाजूला काढून घ्यायचे आहेत. तुम्ही येथे बघू शकता, मी आता मोदकांवर झाकण झाकलेले आहे आणि त्याला चांगली वाफ येऊ देत आहे. त्यावर आपण एक अशा प्रकारे कापड घालणार आहोत आणि त्याला चांगली वाफ येऊ देणार आहोत. आता येथे चांगली वाफ आलेली आहे, तुम्ही बघू शकता आणि येथे चांगले मऊ लुसलुशीत असे मोदक तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. असे हे चांगल्या प्रकारे वाफेवर शिजवून झाल्यानंतर मोदक आपले येथे एकवीस मोदक तयार झालेले आहेत. असे हे मऊ लुसलुशीत चविष्ट आणि चवदार उकडीचे मोदक बाप्पाला नैवेद्य दाखवण्यासाठी आणि आपल्याला सुद्धा याचा आस्वाद घेण्यासाठी मोदक तयार झालेले आहेत. असे हे उकडीचे मोदक तुम्ही नक्कीच बनवा, खा आणि मस्त रहा. अशी ही उकडीच्या मोदकाची रेसिपि जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all and bye bye.